आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी या दोन्हीही परीक्षांना प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांचं एक महत्त्वाचं प्रकटन हे या पत्राच्या माध्यमातून आज आपण समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांचं इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी नेमकं काय प्रकटन या पत्राच्या माध्यमातून आलेलं आहे ते समजून घेऊया. या पत्राचा विषय आहे उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 10वी फेब्रुवारी आणि मार्च 2024 परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना द्यावयाच्या वाढीव वेळेबाबत. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 10वी या परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या परीक्षार्थ्यांना प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी अर्थात आकलन होण्यासाठी परीक्षा दालनात प्रश्नपत्रिकांचं वाटप परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी 10 मिनिटे अगोदर करण्यात येत होते. इयत्ता 10वी व इयत्ता 12वीच्या परीक्षा विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण टप्पा असल्यामुळे पालक व समाज घटक यांचे या परीक्षांकडे बारकाईने लक्ष असते. परंतु प्रश्नपत्रिका मोबाईलवर तसेच अन्य समाज माध्यमातून व्हायरल झाल्याच्या अफवा व काही अंशी अशा घटना निदर्शनास आलेल्या आहेत. अशा प्रकारच्या घटनांना प्रतिबंध व्हावा तसेच परीक्षा निकोप, भयमुक्त व कॉपीमुक्त वातावरणात सुरळीत पार पाडाव्यात यासाठी परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी 10 मिनिटे अगोदर प्रश्नपत्रिका वितरित करण्याची सुविधा फेब्रुवारी मार्च 2023 पासून या परीक्षेपासून रद्द करण्यात आलेली होती. तथापि विद्यार्थी हित लक्षात घेऊन व पालक विद्यार्थी यांच्या मागणीचा विचार करून सदरची 10 मिनिटे परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर गतवर्षीप्रमाणे फेब्रुवारी मार्च 2024 परीक्षांसाठी खालीलप्रमाणे वेळ वाढवून देण्यात येत आहे. फेब्रुवारी मार्च 2024 परीक्षांचे वेळीही सकाळ सत्रात सकाळी 11 वाजता तसेच दुपार सत्रात दुपारी 3 वाजता परीक्षा दालनात प्रश्नपत्रिकांचं वितरण करण्यात येईल व लेखनास प्रारंभ होईल. सकाळ सत्रात सकाळी 10:30 वाजता तसेच दुपारी 2:30 वाजता परीक्षार्थ्याने परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे आवश्यक आहे.
परीक्षेची सुधारित वेळ काय आहे ते लक्षात घ्या. परीक्षेची सध्याची वेळ सकाळी 11 ते दुपारी 2 वाजता. परीक्षेची सुधारित वेळ सकाळी 11 ते दुपारी 2 वाजून 10 मिनिटांनी आहे. सकाळी 11 ते दुपारी 1 पर्यंत जो पेपर असेल त्या परीक्षेची सुधारित वेळ सकाळी 11 ते दुपारी 1 वाजून 10 मिनिटं असेल. ज्या परीक्षांची वेळ सकाळी 11 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत असेल त्या परीक्षेची सुधारित वेळ ही सकाळी 11 ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटापर्यंत असेल. दुपार सत्रात सुद्धा या ठिकाणी आपल्याला परीक्षेच्या सुधारित वेळेचं वेळापत्रक दिसते आहे. ज्या पेपर दुपारी 3 ते सायंकाळी 6 पर्यंत चालणार आहेत त्या परीक्षेची सुधारित वेळ दुपारी 3 ते सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांपर्यंत असेल. दुपार सत्रात 3 ते 5 वाजेपर्यंत जो पेपर असेल त्या पेपरची परीक्षेची सुधारित वेळ दुपारी 3 ते सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटं असेल. दुपारी 3 ते 5:30 पर्यंत जो पेपर असणार आहे त्यांची वेळ दुपारी 3 ते सायंकाळी 5:40 अशा प्रकारची असेल. अशा परीक्षेच्या सुधारित वेळा या माननीय सचिव राज्य मंडळ पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेला आहे. थोडक्यात परीक्षेच्या शेवटचा जो वेळ असतो त्याच्यामध्ये 10 मिनिटांची वाढ ही या पत्राच्या अनुषंगाने स्पष्टपणे दिसते आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.